सर्वांच्या उत्सुकतेचा विषय असलेला 'प्रलय' हा marathi चित्रपट येत्या एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित होत असून त्यानिमित्ताने चित्रपटाच्या प्रमोशनचा भव्य सोहळा पुण्यात नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याला चित्रपटातील प्रमुख कलाकार आणि तंत्रज्ञ उपस्थित होते. 'प्रलय' या चित्रपटाचे निर्माते सरदार हिंदूराव आवळे आणि सहनिर्मात्या ज्योती सरदार आवळे असून त्यांच्या कशिश प्रॉडक्शनच्या निर्मितीतून साकारलेला हा चित्रपट सामाजिक विषयावर आधारित असल्याचे बोलले जात आहे. या चित्रपटाचे कार्यकारी निर्माते राहुल नानासाहेब मोरे असून दिग्दर्शन सचिन तुकाराम वारके यांनी केले आहे. चित्रपटाची कथा हिरालाल कुराणे यांची आहे, तर पटकथा, संवाद, गीते आणि नृत्य दिग्दर्शन नंदपुत्र शैलेश राजन शिंदे यांनी केले आहे. अन्य गीते बळवंत अतिग्रे यांनी लिहिली आहेत. चित्रपटात ज्येष्ठ अभिनेते vijay patkar आणि अभिनेत्री शुभांगी गोखले यांच्यासोबत प्रतीक आवळे, अनुराधा धामणे, आदित्य कुंभार, संतोष कसबे, आयुब इंगळीकर यांच्यासारख्या इतर कलाकारांचा दमदार अभिनय प्रेक्षकांना पाहायला मिळेल. प्रसिद्ध सेलिब्रिटी सुवर्णा काळे यांचाही विशेष सहभाग या चित्रपटात आहे.
नाही, मला खरंच आनंद होतोय, मला खूप बरं वाटतंय, मला समाधान मिळतंय की आज साडेतीनशे सिनेमे जवळजवळ झालेत, म्हणजे हिंदी marathi पकडून, पण पहिल्यांदा वेगळं काम करतोय. आज विलन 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 असं तर मी टिपिकल विलन मी केलेलं नाही, डोळे असे असे करतात असं काही केलं नाही. तो आतून तो काळा माणूस आहे, म्हणजे माझा रंग जरी काळा असला तरी इथून मी काळा, पण काळा मी माणूस इथे प्ले केलेला आहे आणि लोकांना तो आवडेल असं मला वाटतंय. लोकांना आवडेल का माहितीये का? का हा चित्रपटाच्या स्क्रीन प्ले स्टोरी चांगली आहे, त्यांचे कॅरेक्टर्स चांगले आहेत, ते कॅरेक्टर आजूबाजूचे कॅरेक्टर छान असल्यामुळे माझा विलन थोडासा उठून येतोय असं मला वाटतंय. तर मीच काम चांगलं केलंय, माझंच काम बघा असं नाही. सिनेमा चांगला नसेल तर मी किती तीर मारली तरी काही गोष्टी होणार नाही. तर सिनेमा सगळे चांगले झालेले आहेत, हे सगळं चांगलं आहे, जे मुलाचं काम केलंय. आज सुवर्णाचा एक आयटम सॉन्ग आहे, ते आयटम सॉन्ग एवढा मोठा आहे, एवढं व्हिज्युअली छान झालेलं आहे, त्यामुळे सगळ्यात तो सिनेमाच मोठा वाटतो. म्हणजे मोठ्या सिनेमात मी विलन करतो याचा मला अतिशय आनंद आहे. मी जेव्हा निर्मात्यांना भेटलो, आमचे सरदार आवळेंना शूटिंगमध्ये कंप्लीट झालं, तेव्हा माझा आक्षेप होता प्रलय या सिनेमावर, आक्षेप होता माझा. तर प्रलय फार कादंबरीचं नाव वाटतं, पण त्याच्यानंतर सिनेमा मी जेव्हा बघितला तेव्हा प्रत्येक भावनांचा प्रलय आहे, प्रत्येक कॅरेक्टर जशी धावतात. आज आम्ही आमच्या कॅरेक्टर आमच्या काबूमध्ये नाहीये, आम्ही तो प्रलय आम्ही करतोय, त्याचा आम्ही भोगतोय. काही चांगले भोगतोय, काही वाईट भोगतोय, पण आ-, प्रत्येकाच्या मनातला हा प्रलय आहे, अख्खा सिनेमा हा प्रलय आहे. आणि आमच्या काळ्या लोकांवर, काळ्या वृत्तींच्या लोकांवर आलेला तो प्रलय आहे, प्रलय आहे. आणि तो कसा, अ, निपात केला जातो त्या लोकांचा, तो प्रलय आहे, तो पॉझिटिव्हली प्रलय आहे. तर नंतर मग मलाच हे नाव खूप आव-, आवडायला लागलं. आता डिझाईन इतकं छान केलंय, काय दिसतोय बघा मी, आता घेऊन जरा साऊथचं आहे वाटतंय विनंती.
नमस्कार, मी सुवर्णा काळे. अ, प्रलय हा चित्रपट लवकरच रिलीज होतो आणि अ, त्या चित्रपटामध्ये माझी एक छोटीशी भूमिका आहे. भूमिका म्हणजे अ, एक डान्स नंबर मी करते आणि अ, गाणं खूप मस्त आहे. I hope तुम्हाला गाणं आवडेल. सर, नक्की बघा चित्रपटगृहात जाऊन तीस ऑक्टोबरपासून प्रलय चित्रपट.
नमस्कार, मी अनुराधा दत्तात्रय धामणे. मी कोल्हापूरचीच आहे आणि कशिश प्रोडक्शन निर्मित प्रलय हा सिनेमा आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहोत. एकतीस ऑक्टोबरला संपूर्ण महाराष्ट्रभर हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. प्लीज सगळ्यांना एक विनंती आहे की प्लीज तुम्ही थिएटर्समध्ये जाऊनच फिल्म बघा. Thank you. प्रलय चित्रपटामध्ये लव्ह अँगल आहे, ॲक्शन ड्रामा बघायला मिळणार आहे, साऊथ ॲक्शन मराठीमध्ये पहिल्यांदाच तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे जर मराठीमधलं हे पहिलं काम होत असेल साऊथचं, तर ते पाहायला तुम्ही नक्की चित्रपटगृहात जायला पाहिजे.
चित्रपटाचे नृत्य दिग्दर्शन आदित्य कुंभार आणि नंदपुत्र शैलेश राजन यांनी केले आहे. संकलन शेखर गुरव यांचे असून कला दिग्दर्शन अनुकूल सुतार यांचे आहे. संगीत संयोजन ऐश्वर्य मालगावे यांनी केले आहे, तर पार्श्वसंगीत शशांक पवार यांनी दिले आहे. श्री राधाई डिजिटल स्टुडिओमध्ये पुनर्ध्वनिमुद्रण झाले असून ध्वनी संयोजन निलेश निकम यांनी पाहिले आहे. दादू संगपाळ आणि दीपक खटावकर यांनी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम पाहिले आहे. या प्रमोशन सोहळ्यात उपस्थितांनी चित्रपटाच्या टीमला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. हा चित्रपट एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. प्रेक्षकांनी चित्रपटाला भरभरून प्रतिसाद द्यावा, असे आवाहन निर्मात्यांनी केले आहे.
अ, माझं नाव प्रतीक आवळे. अ, मी ॲज अ प्रतीक पाटील म्हणून ॲज अ कॅरेक्टर मी नाव हे केलेलं आहे, कॅरेक्टर ॲज अ प्ले केलेलं आहे. आणि माझा असा रोल आहे की खूप इनोसंट पोरगा आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप इनोसंट पोरगा आहे. बट त्याच्या लाईफमध्ये असं काय घडतंय, तो इनोसंटचं तो ऑपोजिट होतोय, म्हणजे त्याला ऑलमोस्ट एक विलनचा लुक भेटायला लागतोय. मग त्याच्यामध्ये ते कॅरेक्टर डेव्हलप होतोय, खूप असे काय काय गोष्ट घडतात. कॉलेज आहे, कॉलेज लाईफ आहे, रोमॅन्टिक लाईफ आहे, त्याच्यामध्ये कळतंय.
नमस्कार, मी सचिन वारके. गेली तीस वर्षे मी या लाईनमध्ये काम करतोय. म्हणजे पहिले फिल्मपासून आता सिरियल माध्यम आणि आता परत फिल्म माध्यम. मध्ये कोरोनामध्ये फिल्म बंद झाल्या होत्या. आता म्हणजे आम्ही करायची फिल्म ह्या हेतून आम्ही करत होतो. त्यावेळी आमची भेट झाली. माझे राहुल सर मोरे सर मित्र माझे, त्यांनी अं, जे आमचे लेखक आहेत, रायटर हिरालाल कुरणे, त्यांच्याशी ओळख झाली आणि मग आम्हाला भेटले आमचे सरदार आव- आवळे सर. त्यांच्याशी आम्ही आम्ही बोलणं झालं आमचं या प्रलयविषयी. हा ज्वलंत विषय आहे आणि हा तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही नक्की बघा थिएटरमध्ये जाऊन. आता जे काय आता सध्या बलात्कार वगैरे जे चालू आहेत त्या घटनेवरच ही कथा आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला सगळ्यांना आवडेल.
मी सरदार आवळे. या प्रलय या सिनेमासाठी मी ॲज अ प्रोड्युसर काम करतोय. आहेत vijay patkar साहेब, त्यांनी आमच्या शब्दाला मान देऊन आले.
चांगलं काम केलं त्याने. आणि पहिल्यांदा
काय वाटतं तुम्हाला? vijay patkar कॉमेडीमध्ये काम करत होते, त्यांना म्हणजे आम्ही विलन घ्यायचं, खलनायक म्हणून घ्यायचं, हा आमचा डिसिजन आहे. आणि मुळात म्हणजे आम्ही जुगार या इनच जुगार केलेला आहे आणि सरांना आम्ही तसं कन्वे केलं. राहुल मोरे सर, मी, आमचे शैलेश जे रायटर दुसरा आहे, त्यांनी सरांना कन्वे केलं की सर सरमध्ये आज ती कॉमेडी आहे, त्यांना कसं केलं? नाही नाही नाही, आम्ही तुम्ही सर आपण कुठल्याही गोष्टीसाठी आपण जुगार खेळतो, जशी फिल्मसाठी आपण जुगार खेळणार आहे तसं आपण विलनसाठी पण जुगार खेळू. बाकीचे म्हणजे आपले कोल्हापूरचे कलाकार आहेत, म्हणजे आदित्य कुंभार असेल, आता सरांचाच मुलगा आहे आपला प्रतीक आवळे, तो हिरो आम्ही केला आहे. आता ही अनुराधा धामणे जी आता हिरोईन करते या ह्याच्यात, बाकीचे म्हणजे सगळे कोल्हापूरचे कलाकार, सिरियलमधले कलाकार, आजूबाजूचे कलाकार, शुभांगी ताईंना पण आम्ही राष्ट्रपतीचं काय हे दिलेलं आहे, पात्र दिलेलं आहे. आम्ही या आता टोटल म्हणजे तुम्हाला सांगतो, आता हा जुगारच आहे आणि ही आता लोकांपर्यंत पोचली पाहिजे. हे माध्यम तुम्ही पत्रकार या नात्याने मी तुम्हाला सांगतो, तुम्ही लोकांपर्यंत ती पोचवा. आम्ही आमच्या पद्धतीनं चांगली करण्याचा प्रयत्न केला आहे, ती लोकांना नक्कीच आवडेल. धन्यवाद.
लोकांना आव्हान करा तीस तारखेला.
तर आमची नमस्कार, मी प्रेक्षकांना विनंती करतो की आपली फिल्म एकतीस ऑक्टोबरला थिएटरमध्ये रिलीज होते, तर सगळ्यांनी आवर्जून बघा, जेणेकरून मी सगळ्यांनाच म्हणतोय, कारण हा ज्वलंत विषय आहे आणि हा विषय आपण सगळ्यांनी बघितल्याशिवाय तो लोकांच्या समोर येणार नाही आणि तो लोकांना कळणार नाही. आणि ही फिल्म बघितल्यानंतर लोक पेटून उठतील, असं उठले पाहिजेत असं आम्ही आव्हान करतो. तर बघा तुम्ही, त्याशिवाय आम्ही बोलू शकत नाही.
एकतीस तारखेला प्रलय हा सिनेमा आपल्या जवळच्या थिएटरमध्ये जाऊन कृपया सर्वांनी बघा.
Moshi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, pune.